जगातील हिऱ्यांच्या व्यापाराचं सर्वात मोठं ठिकाण म्हणजे belgium मधील Antwerp diamond center, जिथे दररोज अब्जावधी रुपयांच्या हिऱ्यांची खरेदी विक्री केली जाते. जगातील सर्वात मौल्यवान हिरे या सेंटरमध्ये आणले जातात. आता इथे रोज अब्जो रुपयांची उलाढाल होते, तर या जागेची security सुद्धा तेवढीच कडक आहे. एक मुंगी जरी हलली तरी त्याची खबर इथल्या security कमांडोंना लगेच कळतं. हातात बंदूक घेऊन सर्वत्र ते पहारा देत असतात. कोणावर संशय आला तर लगेच त्याची चौकशी केली जाते. हे diamond center खरंच खूप मोठं आहे, पण प्रत्येक कोपऱ्यावर CCTV कॅमेरे देखील आहेत. अशा high security सेंटरमधून सुद्धा the Money Heist, Happy New Year आणि dhoom सारख्या मूवीजच्या स्टोरीजला लाजवेल अशी चोरी काही चोरांनी केली. जगातल्या सर्वात मोठ्या डायमंड रॉबरीबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. Antwerp diamond सेंटरमध्ये मौल्यवान हिरे हे या antwerp बिल्डिंगच्या जमिनीच्या 2 मजले खाली असलेल्या एका तळघरात ठेवलेले असतात, तेही एका तिजोरीत. या तिजोरीपर्यंत पोहोचणं सोपं नाही. तिजोरीच्या रूमचे दरवाजे स्टीलचे होते, ते उघडण्यासाठी एक कोट टाकावा लागतो. हा दरवाजा तोडायचा म्हटलं तरी दिवस जाईल एवढं ते कठीण. दरवाजा उघडण्यासाठी साधा चुकीचा कोड जरी टाकला तरी पूर्ण बिल्डिंगमध्ये सायरन वाजायला लागतात आणि त्यानंतर जर पुन्हा बरोबर कोड टाकून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तरी तो उघडत नाही. त्यासाठी एका चावीची गरज लागते. एवढं सगळं असून सुद्धा 5 लोकांनी मिळून या सेंटरमध्ये चोरी केली. या चोरीचा मास्टर माइंड होता लिओनार्डो नोटार बार्टोलो. त्याला अनेक दरोड्यांचा अनुभवही होता. या चोरीत त्याचे साथीदार होते Speedy, the monster, the genius आणि किंग ऑफ कीज. त्यांची नावं ऐकून त्यांच्या कामाचा अंदाज तुम्हाला आला असेलच. हे सर्वजण वेगवेगळ्या कामात एक्सपर्ट होते. कोणी इलेक्ट्रिक कामात निपुण होतं, कोणी खोट्या चाव्या बनवण्यात तरबेज होतं, तर कोणाला अलार्म सिस्टीमची पूर्ण समज होती. चोरी करण्याच्या 18 महिन्याआधी या पाचही जणांनी एक दुकान भाड्याने घेतलं. दुकान मिळवण्यासाठी लिओनार्डोने स्वतःला हिऱ्यांचा व्यापारी असल्याचं देखील सांगितलं होतं. दुकान भाड्याने मिळाल्यावर आता लिओनार्डोला एक पास मिळाला. या पासामुळे त्याला या बिल्डिंगमध्ये कधीही ये जा करण्याची परवानगी मिळाली. त्याने स्वतःला इटलीचा व्यापारी सांगितलं आणि इथे हिरे खरेदी करण्यासाठी त्याने दुकान घेतल्याचं तिथल्या व्यापाऱ्यांना सांगितलं होतं. अनेक महिने तो असाच ये जा करत राहिला. आता इथले सर्व व्यापारी त्याला ओळखू लागले होते. तो कधीही पूर्ण इमारतीत फिरू शकत होता. कधीही कोणालाही त्याच्यावर शंका देखील येणार नव्हती. या बिल्डिंगमध्ये फोन किंवा कॅमेरा घेऊन जाण्याची परवानगी नव्हती. म्हणूनच या चोरांनी एक पेन विकत घेतलं आणि त्या पेनामध्ये कॅमेरा लावलेला होता. ही चोरी ज्या काळी झाली त्यावेळी हायटेक कॅमेरावाले फोन नव्हते. या पेनाच्या मदतीने त्यांनी या बिल्डिंगच्या कानाकोपऱ्याचे फोटोज काढले. लिओनार्डोकडे पास असल्यामुळे त्याला बिल्डिंगमध्ये कुठेही जाण्याची परवानगी होती. म्हणून तो हे पेन घेऊन बेसमेंटमध्ये तिजोरीत हिरे ठेवलेल्या तळघरापर्यंत सुद्धा गेला. लिओनार्डोची टीम एवढी शातीर होती की त्यांनी शहराबाहेर या तळघरासारखं एक डमी तळघर बनवून तिथे अनेक दिवस चोरी करण्याची प्रॅक्टिस केली. 18 महिन्यांच्या प्रॅक्टिस नंतर ते चोर चोरीसाठी तयार झाले.
लिओनार्डोने टीमला बिल्डिंगबद्दल सर्व माहिती सांगितली होती. pen कॅमेराने काढलेले फोटोज सुद्धा त्याने त्यांना दाखवले होते. इतकंच नाही तर pen कॅमेऱ्याच्या मदतीने त्याने त्या तळघराच्या दरवाजाचा कोड सुद्धा मिळवला होता. त्याने दरवाजासमोर पेन ठेवलं होतं आणि जेव्हा सुरक्षा गेट उघडत होते तेव्हा ते त्या पेनाच्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं. त्याने आणखी एक शहाणपणाची गोष्ट केली होती. तो तळघरात कधीही जाऊ शकत होता, म्हणून त्याने तिथल्या सेन्सरवर हेअर स्प्रे चोरी करण्याच्या एक दिवस आधीच मारला, ज्यामुळे ते सेन्सर खराब झाले. 15 फेब्रुवारी 2003 रात्रीची वेळ होती. तो बिल्डिंगच्या मेन गेटवर कार घेऊन उभा होता. त्या दिवशी शुक्रवार होता, म्हणजेच पुढील 2 दिवस diamond center बंद राहणार होतं. त्याचे साथीदार रस्त्यावर तयारीत उभे होते. diamond center बंद झालं होतं आणि पुढचे 2 दिवस बंदच राहणार होतं, म्हणून कोणतीही लाईट चालू नव्हती, अंधार होता. लिओनार्डोच्या मदतीने ते आत शिरले, मग तळघरापर्यंत पोहोचले. कोडच्या मदतीने तळघराचा दरवाजा उघडला गेला. लिओनार्डोच्या टीमने तिजोरीची चावी आधीच तयार केली होती, कारण त्यांच्या टीममध्ये किंग ऑफ the की होता. तिजोरी उघडली, त्याच्यासमोर अब्जावधी रुपयांचे चमचमणारे हिरे होते. त्यांनी लगेच ते बॅगेत भरले आणि काही क्षणात तिजोरी रिकामी केली. चोरी झाली आहे हे कोणाला कळण्याच्या आत ते हिरे घेऊन पसार झाले होते. सोमवारी जेव्हा डायमंड सेंटरमध्ये कामकाज सुरू होणार होतं तेव्हा चोरीचा पर्दाफाश झाला, पण त्यावेळी लिओनार्डो आणि त्याचे साथी फरार झाले होते. तपास सुरू झाला आणि लिओनार्डोला पोलिसांनी पकडलं. पोलिसांनी लिओनार्डोला italy ला जाण्यापूर्वीच पकडलं, पण त्याने कधीच बाकीच्या 4 चोरांची माहिती पोलिसांना दिली नाही. जितके हिरे चोरी झाले होते त्यापेक्षा खूप कमी हिरेच पोलिसांना लिओनार्डोकडे मिळाले. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.